मित्रांनो बघा, आम्ही आलेलो आहेत रानात. तर बघा म्हणलं मुगा शेंगा, हे भेंडी, पेरूचे झाड बघितले थोडेफार. तर चला पेरू तुम्हाला दाखवतो. तर बघा पेरूच्या झाडाला खूप पेरू आलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता हे नारळाचे झाड आहेत तिकडे, हे तीळ पण लावलं आहे, सगळं थोडं थोडं लावलं आहे. तर मुगा शेंगा आलेलो आहेत आम्ही खायला. हे बघा मुगा शेंगा. तर चला मुगा शेंगा खाता येईल सध्या. तर बघा ह्या मिरच्या आहेत, मध्ये जांबाच्या हात मिरच्या ते लावलेल्या आहेत आम्ही. ही कोथिंबीर पण आहे, सर्व हे मोसंबी आहे. हे बघा बघू शकता. हे बघा हे काय आहे, ह्याचं नाव काय आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. लिंबू नाही, वेगळंच तसला लिंबू आहे मोठं. तर चला आता चला घरी, आता गाईला गवत न्यावं. तर चला आलोत गाईला गवत न्यायला. हे बघा खूप बांध वाढलेला आहे. तर हे म्हणलं सगळं गवत कापून न्यावा, गाय पण खाईन. हे कापूस आहे आमचा बघा. तर मित्रांनो बोंड पण आलेले आहे त्याला, पण आता काय दिवसांनी लगेच त्याला कापूस येईल, लगेच व्यस्त वेचावं लागेल. तर बघू शकता तुम्हाला हे बोंड लागलेले आहे त्याला. तर बघू शकता हे बोंड आहे का. तर चला गाईज, तर चलो गाईज हे गवत कापते और.